शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे आपलं. खूप खूप धन्यवाद दादा. नमस्कार नमस्कार, जय शिवराय दादा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे दादा. आशाताई जय शिवराय, जय शिवराय आशाताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई. जय शिवराय, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. आशाताई शुभ सायंकाळ. जय शिवराय प्रताप दादा, जय शिवराय ताई. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई. चहा झाला का आशाताई? शुभ सायंकाळ, शुभ सायंकाळ ताई, खूप खूप धन्यवाद. पाऊस आहे का आशाताई? भेळ खायला या दादा, खावा खावा ताई, आशाताई खावा, मस्त मस्त एन्जॉय करा ताई. खा आशाताई, मस्त मस्त एन्जॉय करा. पाऊस आहे का? शुभ सायंकाळ दादा, तुम्हाला पण शुभ सायंकाळ. हो ना दादा, तेवढंच आपल्याला हे मिळतं. तुमच्याकडे पाऊस आहे, पडत आहे, आता जरा कमी झालेला आहे.
खूप खूप धन्यवाद ताई. चहा झाला एकदा, आता भेळ खाऊन चहा घेणार आणखी. हो का? चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद ताई. घ्या. अनिल दादा जय शिवराय, जय शिवराय अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा, जय शिवराय, जय शिवराय दादा. शुभ सायंकाळ अनिल दादा. घरी पोचले का अनिल दादा? जय मल्हार म्हणत आहेत आशाताई. हो दादा, केला आत्ताच. हो, केला दुरुस्त आत्ताच दादा. ज्ञानदीप ताई, आशाताई, ज्ञानदीप ताई अजून आलेले नाही. जय शिवराय दादा, जय शिवराय अनिल दादा. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई.
काय करायचं, आधी निघायचं.
ओके दादा, चालेल. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. हो घरी दादा, घरी पोहोचलो आहे. जय शिवराय म्हणत आहेत आशाताई. जय शिवराय, जय शिवराय म्हणत आहे ताई. आशाताईंनी बाहुल्या पाठवल्या. धन्यवाद आशाताई, धन्यवाद. आशाताई नमस्कार म्हणत आहेत अनिल दादा. आशाताई अनिल दादा नमस्कार म्हणत आहेत. अनिल दादा मोबाईलच दुरुस्त करायला इथं आलेला आहे. हे पहा, दुरुस्ती करायचं काम चालू आहे.
डी वाय पाटील कॉलेजला, डी वाय पाटील मेडिकलला.
मोबाईल दुरुस्त करायचे काम चालू आहे अनिल दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. हो का दादा? बरं. हो, मोबाईल शिवाय आपल्याला काही चालणार दादा, मोबाईल पाहिजेच. आशाताई इमोजी पाठवत आहे. धन्यवाद, धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद आशाताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत आशाताई.
खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र म्हणत आहेत आशाताई. आशाताई, तुमचं चॅनल आहे काय? अनिल दादा, त्यांचं चॅनल नाही, ते आपलं असाच आपल्याला सपोर्ट करायला येतात. अनिल दादा गेम ओव्हर म्हणत आहेत अनिल दादा. धन्यवाद अनिल दादा, धन्यवाद, धन्यवाद दादा. गेम ओव्हर गेम ओव्हर म्हणत आहेत अनिल दादा. खूप खूप धन्यवाद. अनिल दादा इमोजी पाठवत आहेत. कुठे आहे, कुठे चालला म्हणतायत अनिल दादा. आपला वकील अनिल भाऊ म्हणत आहेत, करंडा घ्या युट्यूबचा, करंडा जिंका, करंडा जिंका, जय मल्हार. हो, आपण सगळीकडे गाजणार म्हणत आहेत अनिल दादा. धन्यवाद अनिल दादा, धन्यवाद. अनिल दादा इमोजी पाठवत आहेत. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. चॅनल नाही अनिल दादा, आशाताई म्हणत आहेत. युट्यूब हो अनिल दादा, हो अनिल दादा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अनिल दादा. श्री गुरुदेव दत्त आशाताई म्हणत आहेत. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय म्हणत आहेत ताई. श्री गुरुदेव दत्त. ओके आशाताई, खूप धन्यवाद सर्वांचे. जय सद्गुरू म्हणत आहेत. जय सद्गुरू, जय सद्गुरू सर्वांना. ताई दादांना आपला वकील अनिल दादांनी काय पाठवलेलं आहे, काय पुस्तके पाठवलेली आहेत, वाचा म्हणत आहेत अनिल दादा. धन्यवाद, धन्यवाद दादा. आशाताई म्हणत आहेत चालेल दादा, बाय बाय. धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद आशाताई. अनिल दादा लाईक राहिले आहे. अनिल दादा, अनिल दादा लाईक केले नाही तुम्ही, लाईक करा. लाडका जवाई योजना हो का? आता इलेक्शन आले आहे ना अनिल दादा. बाय बाय ताई, काळजी घ्या. हो आले अनिल दादा, लाईक आले. धन्यवाद अनिल दादा. आले लाईक अनिल दादा, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद अनिल दादा.
अनिल दादा घरी पोचले का? धन्यवाद धन्यवाद अनिल दादा. मोबाईलचा काय प्रॉब्लेम झाला आहे दादा? स्क्रीन फुटली आहे स्क्रीन. जुना मोबाईल एक होता, त्याची स्क्रीन फुटली आहे. त्या मोबाईलची त्या मोबाईलची स्क्रीन फुटली होती अनिल दादा. सात वाजताच घरी आलो आहे दादा. हो का? धन्यवाद धन्यवाद. मी ड्युटीवर डायरेक्ट इकडेच आलो मोबाईल रिपेअरिंगला. परत घरी गेले का होतच नाही यायचं, म्हणून डायरेक्टच आलो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादा मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद.
सर्वांनी लाईव्ह लाईक करा, चॅनलवर जाऊन सपोर्ट करा, व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर करा. सर्वांनी प्रताप दादांना सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. मोठमोठ्या कमेंट्स करत आहेत, सपोर्टिंग कमेंट्स करत आहेत अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद अनिल दादा. हो गया अभी. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हॉटेल सोनी लॉजिंग. दुकान कितने बजे बंद करते हो? हो, कभी. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो मित्रांनो, आता बंद करतो, एक पाच मिनिटांना चालू करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.